नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरफड एक फायदे अनेक याविषयी बोलणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. आपल्या घरात आणि आपल्या कुंडीमध्ये वगैरे आपण कोरफड लावतो. या कोरफडीचे अनेक फायदे आहेत. कोरफड सर्दी खोकल्यापासून सुटका मिळवण्यासाठी किंवा डोळे, केस यांची निगा राखण्यासाठी फायदेशीर ठरते. कोरफडीत असणाऱ्या गुणधर्मामुळे सर्दी, खोकला, दमा, सायनस या प्रकारच्या श्वसनाच्या आजारांवर उपयुक्त ठरते. श्वसनाचे आजार असतील तर कोरफडीच्या रसात मध घालून दिवसातून 2 वेळा घेतल्याने फायदा होतो. कोरफडीचा ताजा रस मलावरोध, अपचन, ॲसिडिटी, मूळव्याध अशा पचन संस्थेच्या आजारांवर गुणकारी ठरते. नियमित कोरफडीचा रस घेतल्यास चयापचय प्रक्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते. दररोज कोरफडीचा रस घेतल्याने कोलेस्ट्रॉल, मधुमेह, मूळव्याधी असे आजार कमी होतात. मोबाईल, कॉम्प्युटर यांच्या अतिवापरामुळे किंवा झोप न झाल्याने डोळे चुरचुरत असतील तर पाण्यात कोरफडीचा रस घालून त्याने डोळे धुतल्यास आराम मिळतो. डोळे आले असतील तर कोरफडीचा रस डोळ्यांना लावल्याने फायदा होतो. अनेक प्रकारचे त्वचा विकार आणि रक्तविकार कमी होण्यास कोरफडीची मदत होते. पोळणे, भाजणे, आग होणे, पित्त होणे या प्रकारच्या त्वचा विकारांवर कोरफड उपयुक्त ठरते. रात्री झोपण्याआधी कोरफडीच्या गरामध्ये ऑलिव्ह ऑइल एकत्र करून त्वचेला लावल्यास काळेपणा, सनबर्न, सुरकुत्या, पिंपल्स हे त्वचाविकार कमी होतात. त्वचा काळवंडली असल्यास कोरफडीमध्ये लिंबाचा रस मिसळून रात्रभर त्वचेला लावून ठेवल्यास फायदा होतो. कोरफडीमुळे केसांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. ताज्या korfadicha रस केसांना लावल्यामुळे केस गळती थांबते, केस दाट आणि मजबूत होतात. कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केसातील कोंडा कमी होण्यास मदत होते. आठवड्यातून 2 ते 3 वेळा कोमट खोबरेल तेलात कोरफडीचा रस घालून केसांच्या मुळांना आणि केसांना लावल्याने केसांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. जर तुम्हाला काही गंभीर आजार असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कोरफडीचा वापर करावा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.